लसणाची चव आणि सुगंध ज्या कोणत्याही पदार्थात येतो तो पदार्थ खासच बनतो आणि जेव्हा तोच लसूण कुरकुरीत शेवच्या रूपात मिळतो तेव्हा त्याची मजाच काही वेगळी असते. घरच्या घरी बनवलेली लसूण शेव फक्त स्वादिष्टच नाही तर खायला एकदम हलकी आणि झणझणीत असते. फराळात असो वा संध्याकाळी स्नॅक्स टाईम, ही लसूण शेव तुमचं मन नक्कीच जिंकून घेईल. चला तर मग अजिबातही वेळ वाया न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. तर नमस्कार, मी रसिका तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करते Kitchen Wali Story या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सगळ्यात आधी शेव बनवण्यासाठी आपण इथे लसणाचं पाणी करून घेऊयात. तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 25 ते 30 लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. तसेच त्यामध्ये 1 चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे आणि 1 चमचा ओवा घालायचा आहे. आता हे तिन्हीसुद्धा जिन्नस पाणी न घालता आपल्याला बारीक वाटून घ्यायचे आहेत. तर हे पहा, अशा पद्धतीने आपलं हे सगळं वाटण बारीक असं वाटून झालेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे आणि पुन्हा एकदा हे मिक्सरवरती छान बारीक म्हणजे ज्यूस त्याचा करून घ्यायचा आहे. आणि आता हे पहा, हे जे आपलं पाणी तयार झालेलं आहे यातच आपण हे पीठ भिजवणार आहोत. तर इथे मी एका मोठ्या बाउलमध्ये 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्येच मी 2 चमचे तांदळाचं पीठ देखील घातलेलं आहे. मस्त चटपटीत असा फ्लेवर येण्यासाठी 1 चमचा मी इथे लाल तिखट देखील घालून घेतलेला आहे. आता थोडीशी हळद आणि चवीप्रमाणे यामध्ये आपण मीठ घालून घेऊयात. आणि आता हे जे आपण मिक्सरवर लसणाचं पाणी बनवलेलं आहे ते डायरेक्ट न घालता ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे. म्हणजे शेव करताना त्याच्या छिद्रांमध्ये याचे बारीक बारीक असे कण अडकत नाहीत आणि आपली शेव एकसारखी अशी सुटते. तर आता हे पहा, आपण चमच्याच्या साहाय्याने दाबून घेऊन याच्यामध्ये पाणी छान गाळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण या पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आणि आता अजूनही आपल्याला पाणी हलकंसं कमी वाटतंय, त्यामुळे राहिलेलं परत जे पाणी आहे ते सुद्धा आपण यामध्ये गाळून घेऊयात. आणि आता हा जो चोथा राहिलेला आहे तो लगेच टाकून न देता आपल्याला तो मिक्सरच्या भांड्यामध्ये परत घालायचा आहे. कारण जर आपल्याला या पिठामध्ये पाणी कमी पडलं तर वेगळं पाणी न घालता आपल्याला या चोथ्यामध्येच परत थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे या चोथ्यामधला पूर्ण लसणाचा अंश आपल्याला मिळतो.
आधी मी एक फुलपात्रभर पाणी घातलं होतं आणि आता परत अर्ध फुलपात्र पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. तर आता हे पहा, हे पाणी देखील मी या मिश्रणामध्ये घालून घेतलेलं आहे. आता पुन्हा एकदा आपण हे मिश्रण छान एकजीव असं करून घेऊयात. शक्यतो हे पीठ मळताना आपल्याला हातांचा वापर करायचा आहे, म्हणजे बेसन पिठामध्ये जर काही गुठळ्या राहिल्या असतील तर त्या आपल्याला छान अशा मोडता येतात. आता सगळ्यात शेवटी पाव चमचा यामध्ये आपल्याला बेकिंग सोडा घालायचा आहे. यामुळे आपली शेव छान फुलते आणि मस्त कुरकुरीत होते. तर आता हे पहा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला या पिठाची कन्सिस्टन्सी करून घ्यायची आहे. ना जास्त पातळ ना जास्त घट्ट. पीठ जर जास्त घट्ट झालं तर आपल्याला शेव करायला हात दुखून येतात, त्यामुळे या कन्सिस्टन्सीचं आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता आपला चकली करायचा जो शेवगा असतो तो आपण घेऊयात. याला आपण एकदम बारीक अशी जाळी लावून घेतलेली आहे, म्हणजे आपली शेवसुद्धा अगदी बारीक पडते. आता या सोयामध्ये आपण चमच्याच्या साहाय्याने थोडं थोडं करून पीठ सगळं घालून घेऊयात. या शेवग्यामध्ये मावेल इतकं आपण पीठ घालूयात आणि त्याला वरून मस्त पॅक झाकण लावून घेऊयात. आणि आता आपण शेव करायला रेडी झालेलो आहोत. तर त्यासाठी एक कढईमध्ये भरपूर असं तेल मी तापवायला ठेवलेलं आहे. आता तेल चांगलं कडकडीत असं गरम झालं की यामध्ये आपण शेव घालून घेऊयात. आणि शेव घातल्यावर ती लगेचच पलटायची नाही, तर हे जे तुम्हाला असे बबल्स दिसत आहेत ते सगळे नाहीसे झाले, आपली शेव व्यवस्थित दिसायला लागली की मग आपल्याला झाऱ्याच्या साहाय्याने ही पलटी करून घ्यायची आहे. अगदी 30 ते 40 सेकंदांमध्येच आपली ही शेव तळून तयार होते. एक बाजू छान खरपूस अशी तळली गेल्यानंतर पलटी करून आपल्याला दुसरी बाजू देखील मस्त खरपूस रंगावरती तळून घ्यायची आहे. आणि आता हे पहा, फक्त 30 ते 40 सेकंदांमध्ये आपली कुरकुरीत अशी शेव तयार झालेली आहे. आता अशाच पद्धतीने आपण दुसरा घाणा देखील करून घेऊया. आपण पिठाची कन्सिस्टन्सी अगदी योग्य अशी बनवलेली आहे, जास्त पातळही नाही किंवा जास्त घट्ट देखील नाही. यामुळे जेव्हा आपण शेवग्याने शेव पाडतो तेव्हा आपले हात अजिबातही दुखत नाहीत आणि अगदी हलक्या हाताने आपली ही शेव पडते. तर आता हे पहा, काय मस्त गोल गरगरीत आणि कुरकुरीत अशी आपली शेव तयार झालेली आहे. दिसायला काय भन्नाट दिसत आहे, वा! तुम्हाला याच्या आवाजावरूनच कुरकुरीतपणाचा अंदाज येत असेल. काय मग तुम्ही कधी करताय ही मस्त कुरकुरीत अशी लसूण शेव? या दिवाळीला जर आपली शेव परफेक्ट अशी करायची असेल तर आपला व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत नक्की शेअर करा. तसेच आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान झटपट होणाऱ्या आणि अगदी स्वादिष्ट रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा.